ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आयुष्यात छोट्या गोष्टींचा आनंद घेतला तर जीवन सुंदर. गणेश शिंदे. निपाणीतील महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त व्याख्यान. जीवन सुंदर व्हावं यासाठी निश्चित असं कोणताही फॉर्म्युला नाही, परंतु आयुष्यातील छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेतला तर जीवन सुंदर होते, असे प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे यांनी निपाणीतील महादेव गल्ली येथे महाशिवरात्री निमित्त व्याख्यानमालेत ते बोलत होते.
व्याख्याते शिंदे पुढे म्हणाले की, आत्म्याशी जे संबंधित आहे त्याला सुख म्हणावे असे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. परंतु आपण भौतिक साधनांमध्ये सुख शोधतो. सौंदर्य प्रसाधने, खूप मार्क्स, मोठा पगार, मोठा बंगला म्हणजे सुंदर जगणे नाही. दैनंदिन जीवनातील प्रसंग आपल्या नर्म विनोदी शैलीतून कथन करीत शिंदे यांनी श्रोत्यांना हसवत अंतर्मुख केलं.
चला ते पोरग हातपाय खुडून खुडून मरून गेलं, पण बापानं काय त्याला कधी हातपाय पसरू दिले नाही. बापानं सांगितलं पाहिजे हातपाय पसर, अंथरुणाचं काय करायचं तुझा बाप बघल. एवढी धमक आम्हाला आमच्या लेकरात निर्माण करता आली. आणि पोरांसाठी कोट्यावधी रुपये कमवून ठेवायच्या फंदात पडू नका. त्यांच्या मनगटात ताकद निर्माण करा, त्याला ज्ञान द्या, त्याच्या हातात रग निर्माण करा की तू तुझ्या पायावरती तुला उभं राहायचंय. ते स्किल, ती कौशल्य, तो संस्कार आम्हाला आमच्या पोरांना देता येईल का याचा विचार करा. आणि कधीतरी आपल्या मुलांना वेळ द्या भरभरून. मुलांच्या हातात 2 रुपये देण्यापेक्षा हातात हात द्या. आणि घरी पोरगं आलं ना शाळेतनं, 2 मिनिट त्याच्याशी बोला. आज शाळेत काय झालं, काय गप्पा मारल्या, काय मित्र, काय सगळं हे बोला हो. पोरगं शाळेतनं आलं का आपण त्याच्या मागे, ए शूज नीट ठेव, दप्तर नीट ठेव, कपडे नीट काढ. अरे ते काढेल की, करल, जरा दमानं घ्या. पोरगं म्हणजे सॉफ्टवेअर आहे का शिस्तीचं सगळे फॉर्मॅट त्याच्यात टाकून दे. लहान मुलं आहेत ती, त्यांच्याशी बोला, जवळ घ्या, वेगवेगळ्या विषयांवर त्यांच्याशी गप्पा मारा. कधीतरी चांगली पुस्तकं त्यांना गिफ्ट द्या. चांगल्या कीर्तनांना, चांगल्या प्रवचनांना, चांगल्या व्याख्यानांना, चांगल्या चित्रपटांना, चांगल्या नाटकांना पोरांना घेऊन जा. माझ्या आजोबा मला कीर्तनाला घेऊन जायचे आणि घरी आल्यानंतर विचारायचे, महाराजांनी अभंग कोणता घेतला होता आठवतोय का बघ, एखादं प्रमाण आठवतोय का, एखादा दृष्टांत आठवतोय का, एखादी ओवी आठवतीये का. आजोबा घरी गेल्यानंतर विचारणार आहेत म्हणून आम्ही 2 तास कानात प्राण आणून कीर्तन ऐकायचो. विचारलं तर आपल्याला सांगता आलं पाहिजे. मी आणि माझ्या आजोबा एका खोलीत झोपायचो. छोटीशी खोली होती आमची. आजोबा असे कॉटवर झोपलेले असायचे, मी खाली झोपलेलो असायचो. आणि मी जर म्हटलं मी या विषयावर बोललो, त्यांनी अरे तू काय बोलतो, याच्यावर ज्ञानोबा माऊली असं म्हणतात, याच्यावर तुकाराम महाराज असं म्हणतात. हा संवाद घडला हो. त्यामुळे घरात म्हातारी माणसं असली पाहिजेत, आजी आजोबा नातू, हा संवाद झाला पाहिजे.
आजोबांची सगळी दुनियादारी आता करून झालेली आहे. आजोबांचा शेवटचा मित्र जर कोण असेल तर त्यांचा नातू आहे. आणि नातवाला अजून जग बघायचंय. नातवाचा पहिला मित्र जर कोण असेल तर त्याचे आजोबा आहेत. ही नाळ जुडून ठेवा. आजी आजोबांनी जवळ घ्यायचं. रामकृष्ण सांगायचे, ज्ञानोबा तुकोबा सांगायचे, शिवाजी.
या कार्यक्रमात श्री महादेव उत्सव यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुनील पाटील, रवींद्र कोठीवाले, अमर बागेवाडी, समीर बागेवाडी, मल्लिकार्जुन गडकरी, रवींद्र शेट्टी, संजय मोळवाडे, बाबासाहेब चंद्रकुडे, रवींद्र चंद्रकुडे, डॉक्टर महेश ऐनापुरे यांच्यासह कमिटीचे पदाधिकारी, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.